हा, कारण माझं केळी मी 25 वर्षापासून एक दाना सुद्धा रासायनिक खताचा वापरलेला नाही.
जसं तुम्ही
आणि त्यावेळेस एवढं काही अवेलेबल सुद्धा नव्हतं. सगळं विचारायला जावं असलं तर आम्हाला 50 किलोमीटर सेंद्रिय शेतकऱ्याकडे जावं लागत होतं. किसन नाना महाजन म्हणून होते जामनेरचे, त्यांच्याकडे जाऊन सगळं विचारावं लागत होतं. आता तर सगळं व्हॉट्सअप, फेसबुक सगळीकडे अवेलेबल आहे सगळं. त्याच्यामुळे
आता खरबुजाची भीती वाटते का?
नाही, आता तर भीती वाटत नाही, कारण फर्स्ट टाइम आहे सर.
जसं तुम्ही मला फर्स्ट टाइम जसं तुम्ही मला बोलला की हे करतोय मी, मला भीती वाटते, बाबा फर्स्ट टाइम करतोय, काय होईल याचं. मग त्यावेळेस मी सांगितलं ना, तुम्ही हे करा, तुम्हाला भीती हा नावच राहणार नाही परत.
नाही, ते भीती मला कशाची, फक्त मी कशाची भीती होती सर, मला माझी जमीन तर 25 वर्षापासून एकदम पैलवान करून ठेवलेली आहे मी.
पण पहिल्यांदा प्रयोग तुम्ही पहिल्यांदा पीक लावताय ह्याची भीती होती तुम्हाला त्याची, आणि ते तुमचे
मला हा, याची भीती होती की आपण केलं नाही आहे, आपल्याला काही माहिती नाही आहे.
हा हा, मग हे निसर्ग करून घेते, तुम्हाला करायची गरजच पडत नाहीये.
त्याच्यामुळे मला
हे निसर्गामध्ये ऑटोमॅटिक तुमच्या बाकीच्या ठिकाणी प्लॉट येत नाहीत, पण तुमचा येतोय. जसं मी मगाशी उदाहरण का दिलं ते, की ते ते गावं त्या पिकासाठी ओळखली जातात, पण आज तर ते पिकं येत नाहीत. पण असे काही शेतकरी आहेत की ते तिथे पिकं आणतात का, तर ह्याच्या जोरावर ते पिकं येतात.
आता माझा कांद्यांचा प्लॉट आहे, कांद्यांचा प्लॉट आहे 2 एकराचा.
हा,
परवा हार्वेस्टिंगला येईल तो, आता परवा काढायचा आहे कांदे.
मग ते
आता मी कांद्यांचे फोटो पण टाकलेले आहे दीदींना.
मग
जवळपास मला 12 टनचा ॲव्हरेज मिळेल.
हा हा,
मी काहीही केलेलं नाही आहे तिथे, फक्त भस्म वापरलेला आहे आणि 1-2 जैविक बुरशांचा फवारणी केली आहे. बाकी असं मोठं काही सेंद्रिय शेतीत करावं लागत नाही, करायला सुरुवात करायला पाहिजे.
मग हे
एकदा शेतकऱ्यांनी नवीन
फक्त तुम्ही सुरुवात करा, ऑटोमॅटिक होते.
की ऑटोमॅटिक होते. आणि तो आता हे असल्यामुळे सगळ्यांना विचारता येते, काय करू काय करू सगळं. आणि शेतकऱ्यांना भरपूर अनुभवी शेतकरी आहे आता आजूबाजूला पण आपल्या ग्रुपमध्ये पण आहे.
आहेत आहेत,
तर त्यांचा अनुभव असला ना, आपल्याला अनुभव असला म्हणजे आता आपण पुढे निघून जातो त्याच्यामध्ये.
खूप
नाहीतर सुरुवातीला 25 वर्षा अगोदर तर एक काहीच परिस्थिती नव्हती.
चालेल चालेल.
<chuckles> आणि घरातून सुद्धा विरोध होता.
नाही बरोबर, आज खूप सुधारणा आहे त्याच्यामध्ये.
घरातून सुद्धा विरोध होतो की आता हे येणार नाही.
घरातून तर पहिला विरोध राहतोच राहतोच.
हा, आता मला पण बरेच
पण तो सांगितलं ना मी काल की तो विरोध.
25 वर्षापूर्वी तर माझी अक्षरशः टिंगल टवाळी करत होतो पूर्ण गाव, की हा इंजिनियर झाला आहे आणि हा काय शेती करणार न, ही जी शेती आहे तो विकून मोकळं होणार, हा रस्त्यावर फिरेल, अशा वेगवेगळ्या भरपूर खूप ऐकलेलं आहे मी. पण लोकांकडे लक्ष, नवीन शेतकऱ्यांनी लक्ष द्यायला नको आहे, कारण हे एकदम शाश्वत हे आहे अग्निहोत्र, शाश्वत पद्धती आहे ही.
मग शाश्वत शेती करायची असेल तर हे अवलंबलंच पाहिजे आपल्याला.
आता मी शेतातच उभा आहे सर, माझ्या शेतात धनगर बसलेला आहे मेंढपाळ. ते एक महिन्यापासून माझ्या शेतात आहे बरोबर.
हो, तो तुमचा अनुभव सांगितला.
आज नाही, बाकीच्यांना ऐकायला साठी मी तुम्हाला सांगतोय.
हा, नाही नाही, सांगा की सांगा, तो अनुभव सांगा तुमचा एक.
दिवसात त्यांची एकही मेंढी आजारी इथे पडलेली नाहीये. नाही तर तो म्हणतो की दर महिन्याला माझ्या 10-20 मेंढ्या आजारी पडत होत्या. पण तो रोज त्या अग्निहोत्राच्या सहवासात आहे. शेतात सुद्धा भरपूर भस्म दिलेला आहे मी अगोदर, त्याच्यामुळे त्याची मेंढी असतात आणि तोही कोणी आजारी पडलेला नाहीये. त्याच्या एका मुलाला ओठावरती जखमा होत्या, ते पण बरे होऊन गेले.
म्हणजे नुसतं त्या वातावरणात राहिला तरी एवढा बदल होतोय.
हो, बदल होतो त्या वातावरणात आणि पिकांवर खूप बदल होतो.
होतोय, बदल होते. मग हे प्रत्येकाने अवलंबलं पाहिजे, हे केलं पाहिजे, हे ह्याच्यातून आपल्याला समजतंय.
दादा केमिकल इंजिनियर आहेत आणि त्यावेळेला त्यांनी जॉब्स न करता त्यांनी शेती करायचं ठरवलं. आणि जसं शंकरदादांना कसा विरोध होता आणि शंकरदादांशी ते कनेक्टेड आहेत आणि मार्गदर्शन घेऊन एकमेकांशी ते कार्य करतायत. हा, तर.